खरं तर हा विषय कालपासून चर्चेत आलेला आहे तो म्हणजे एका भाजप विचाराच्या संघटनेचा प्रमुख एक मोठे नेते त्यांनी बोलत असताना मुंबईमध्ये गुजरातीला महत्त्व दिलं पाहिजे नाही तर गुजराती भाषा बोलली गेली पाहिजे असं काहीतरी स्टेटमेंट दिलं होतं त्याचा विरोध हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केला आज हा विषय भास्कर जाधवांनी हा चर्चेत आणला त्याला उत्तर देत असताना मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तरसुद्धा त्या ठिकाणी दिलं उत्तर देत असताना मराठी भाषा ही महत्त्वाची आहे असं त्यांनी सांगितलं आम्ही मान्य करतो त्यांनी उत्तर दिलं हेही चांगलं झालं विषय एवढाच आहे की आता हा फोटो एका रोजगार मेळाव्याचा आहे मुंबईचा फोटो आहे आता याच्यामध्ये मला गुजराती येत नाही आणि मला शिकायचं पण नाही आदर आहे सर्व भाषेचा पण याचा थोडासा अभ्यास केला तर हे रोजगार देण्यासाठी म्हणजे एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीसाठी एक जाहिरात आहे आणि ती पूर्णपणे गुजराती आहे याच्यामध्ये स्पॉन्सरशिप कुणी दिली आहे तर हे महाराष्ट्र शासनली स्पॉन्सरशिप दिली नोकऱ्या किती लोकांना मिळणार तर चार हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आता माझा प्रश्न असा आहे की एका बाजूला तुम्ही म्हणता की मराठी बोललीच पाहिजे शासनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुठेही तिथं मराठीचा अवमान झाला नाही बाहेर याची दक्षता ही घेतली पाहिजे मग इथे तुम्ही मराठीत जाहिरात न देता गुजरातीमध्ये जाहिरात देत असेल तर तुम्ही तिथं अप्रत्यक्षपणे मराठीचा अवमान केला दुसरी गोष्ट ज्याला गुजराती येत नाही मराठी आहे जो महाराष्ट्रात जन्मलेला आहे पण त्याला गुजराती येत नसेल आणि त्याला हे वाचताच आलं नाही ज्याला गुजराती जमत आहे त्यालाच फक्त हे वाचता ये येत असेल तर मग इनडायरेक्टली महाराष्ट्र सरकार असं म्हणतं आहे का की ज्याला गुजराती जमते त्यांनाच आम्ही नोकरी देणार मराठी ज्याला जमते त्याला आम्ही नोकरी देणार नाही त्यामुळे हा जो कुठला पोस्टर ज्या ज्या ठिकाणी लागलेला आहे तो सरकारच्या माध्यमातून काढण्यात यावा आणि हे जे काही चुकीची प्रथा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ती कुठतरी हाणून पाडली पाहिजे कारण का महाराष्ट्र प्रथ महाराष्ट्रामध्ये मराठी प्रथम बाकी सगळं नंतर असं खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपण बघितलं पाहिजे पण जर आपण बी भी जे पीच्या बाबतीत बोलायचं झालं तर कदाचित गुजरात प्रथम असं आपल्याला म्हणावं लागेल तुम्ही म्हणाल भाषेचा मुद्दा एवढा सिरियसली घ्यायचा का एक तुम्ही समजून घ्या दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत विकासाच्या बाबतीत घ्या नाहीतर एखाद्या राज्यातून जो एक्सपोर्ट बाहेर होतो मग इथं नोकरी दिली जाते त्यातून उत्पन्न घेतलं जातं आणि ते एक्सपोर्ट केलं जातं या सगळ्या बॅरोमीटरमध्ये नाही तर या सगळ्या विषयामध्ये महाराष्ट्र जो प्रथम होता या देशामध्ये आता तो टप्प्याटप्प्याने मागे चाललेला आहे आणि गुजरात पुढे चाललेला आहे आणि याचाच एक प्रकार बघितला आता अप्रत्यक्षपणे एका गुजराती कंपनीला नंबर प्लेट बनवणाऱ्या कंपनीला जी गुजरातमध्ये एकशे साठ रुपयाला नंबर प्लेट विकती तीच गुजराती कंपनी मराठी माणसांना साडेपाचशेला ते नंबर प्लेट विकत असेल आणि त्याच्यामध्ये अठराशे कोटी रुपये अतिरिक्त जर मराठी माणसाचे जे, जे गुजराती कंपनीला जात असेल त्यासाठी आम्ही या सर्व गोष्टींचा विरोध करतो त्यामुळे सरकारने बाबतीत लक्ष द्यावं आणि हे जे काय चाललंय ते त्या ठिकाणी थांबवावं त्यामुळे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात दा वेगळे अशी आजच्या या सरकारची परिस्थिती आहे जो तो प्रस्ताव जो आहे, तो तो आता त्याची नोटीस माझ्याकडे कुठलीही आलेली नाही नोटीस आल्यानंतर मी नक्कीच त्याचा अभ्यास त्या ठिकाणी करेल आणि मी एकच सांगतो की एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की एका महिलेवर अन्याय झाला त्यासाठी आम्ही प्रतिक्रिया देणार म्हणजे देणार का शेवटी महिलेचा विषय सामान्य लोकांचा विषय हा आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा असतो जर आमच्या कानावर लांबून तरी आलं एखाद्या महिलेवर अत्याचार झाला अन्याय झाला तर आम्ही त्या महिलेच्या बाजूने उभा राहणार म्हणजे राहणार आणि त्या भूमिकेतून एखाद्या स्टेटमेंट दिलं असेल तर मग तुम्हाला हक्कभंग किती लावायचे तुम्ही लावा तर सामान्य लोक महाराष्ट्राच्या बाजूला आणि महिलांच्या बाजूला आम्ही राहणारच उलटाचं आमचं मत आहे की जेव्हा हक्कभंग हा पुढे येईल चर्चेला येईल मग आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करू खोलात जाऊ त्याच्यामध्ये काय मुद्दे आहेत काय फोटो होते काय व्हिडिओ होते कशा पद्धतीने तिथं कोर्टाने त्या ठिकाणी क्लीन चिट दिली कोर्टात चर्चा झाली का नाही झाली का वेगळं काय झालं या सगळ्या गोष्टीच्या खोलामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल त्यामुळे लोकांच्या हितासाठी महिलांच्या स्वाभिमानासाठी हक्कपंग कोणालाही आम्हाला लावायचं असेल तर लावा आम्ही कोणाला काय घाबरत नाही त्याला योग्य असं उत्तर संविधानिक पद्धति ने अन्य प्रक्रिया प्रमाण क्या नक्की विश्वास व्यक्त ये देखो महाराष्ट्र में मराठी प्रथम और बाकी सब लैंग्वेजेस उसके बाद मतलब हमारा कहना है कि मराठी को पहला प्राधान्य देना देना चाहिए और जो बाकी लैंग्वेज उसका आदर है लेकिन मराठी को प्राधान्य देते हुए उसके बाद फिर दूसरे लैंग्वेज के बारे में अपने को बोलना चाहिए अभी ये जो ऐड है ये गुजराती में ऐड है ये कहाँ पे लगाई तो ये बम्बई में लगाई महाराष्ट्र में लगाई अब ये मुझे पढ़ने नहीं आती एक ट्रांसलेटर पे वहां पे बोलने के बाद चर्चा करने के बाद मुझे पता चला ये ऐड किस बात की है और जिस व्यक्ति को मराठी नहीं आती गुजराती नहीं आती उसको क्या पता चलेगा ये एम्प्लॉयमेंट की ऐड है मतलब इनडायरेक्टली आप क्या प्रमोट कर रहे हो जिसको गुजराती समझ में आ रही है वही लोग यहाँ पे जाना चाहिए और उन्हीं को नौकरी मिलनी चाहिए ऐसा कुछ प्लान ये सरकार का है क्या क्या ऐसा पूछने की जरूरत है दूसरी बात ये स्पॉन्सर्ड बाय स्टेट गवर्नमेंट है महाराष्ट्र स्टेट गवर्नमेंट हम गुजराती के खिलाफ नहीं है हमारा कहना है महाराष्ट्र में अगर कोई रह रहा है तो उसको मराठी आनी चाहिए अप, अपनी जो मदर टंग है उसका अभिमान उनको रहने दो लेकिन गवर्नमेंट से तो ये उम्मीद नहीं थी इसलिए दिखाने के दाँत और खाने के दाँत इस सरकार के अलग है और अगर दूसरी बात अगर आप देखो तो यहाँ पे जिसकी भी गाड़ियाँ है या मोटरसाइकिल है वहाँ के जो नंबर प्लेट है गुजरात में वही कंपनी जो महाराष्ट्र में दे रही है एक सौ को दे रही है और यहाँ पे पाँच सौ को दे रही है मतलब महाराष्ट्र के लोगों से अठारह करोड़ रुपये अधिक के वहाँ पे उस गुजरात की कंपनी को जाने वाले हमारा कहना ऐसा है कि महाराष्ट्र को ज्यादा ताकत देने की जरूरत है मराठी भाषा को ताकत देने की जरूरत है बस इतना ही और सरकार को विनती करता हूँ कि ये जो एड जहाँ पे भी मुंबई में लगा है ये एम्प्लॉयमेंट एड है ये एड इमीडिएटली मराठी में करना चाहिए और इस एड को जो गुजराती में है वो निकाल देना चाहिए ऐसे हम विनती इस सरकार को करते हैं भैया जी जोशी का भी एक मसला सामने आया है उसमें बोला तो बताया जा रहा है कि वो मुंबई में घाटकोपर में बता रहे ये गुजराती भाषा जो है वो यहाँ की भाषा है देखो आज सुबह भी इस स्टेटमेंट में मतलब जो जोशी साहब की जो स्टेटमेंट है उसके विरोध में हमने वहाँ पे वक्तव्य किया है क्योंकि महाराष्ट्र में आके आप आग दूसरे लैंग्वेज को प्राधान्य देना चाहिए वो भी एक मराठी व्यक्ति वहाँ पे बोल रहा है वो आश्चर्य की बात है हमारा विरोध कोई और लैंग्वेज के लिए नहीं है बट महाराष्ट्र सरकार हो एक जिम्मेदार व्यक्ति हो या कोई भी हो तो फर्स्ट प्रायोरिटी है मराठी लैंग्वेज को चाहिए और दूसरे लैंग्वे लैंग्वेज को आदर देते हुए वो लैंग्वेजेस बाद में आते हैं क्योंकि महाराष्ट्र में मदर टंग हो या महाराष्ट्र की जो मेन लैंग्वेज है वो अपनी मराठी है इसलिए ये जो स्टेटमेंट उन्होंने किया उसका निषेध हमने किया अभी आ, सी साहब ने वो स्टेटमेंट नहीं पढ़ा था ऐसा उन्होंने अधिवेशन में कहा लेकिन उन्होंने जो उत्तर दिया हम समाधान मानते हैं लेकिन अगर आप देखो तो इस तरीके की ऐड जो आती है मतलब वहां पर स्टेटमेंट देने के लिए आप सिर्फ स्टेटमेंट देते हो लेकिन कृति में या एक्शन में आपका कुछ और...